एका माणसाला ना तीन मुली होत्या. मोठी मुलगी, मधली मुलगी आणि त्याच्यापेक्षा छोटी मुलगी एक होती अशी. पण दुर्दैवानं तिन्ही मुली थोडं बोलताना बोबड्या बोलायच्या आणि त्यामुळं झालं काय की मुलींचे लग्न जमत नव्हते. सर्वप्रथम मोठ्या मुलीचं लग्न करावं म्हणलं, पण ती बोबडी असल्यामुळं काय मुलीचं लग्न जमत होतं. इकडून तिकडून कुठून तरी एकदा पाहुणे आले घरी. मग मु- ह्यांना आधीच सांगून ठेवलं की तिन्ही मुलीपैकी कोणीही बोलायचं नाही, कोणी बोललं की बघा. बाबांना तर दम देऊन ठेवला. आणि मग पाहुणे आली घरी, मग मुलगी असं नटून थटून येऊन बसली आणि मग अं, पाहण्याचा कार्यक्रम झाला मुलगी आणि पाहुणे तर खुशी दिसत होते, मुलगी बहुतेक त्यांना पसंत आली असावी. आणि मग काय झालं की अं, पाहुणे जेवायला बसले. जेवायला बसल्यावर जेवणाचा बेत पण चांगला केला होता. जेवणात कढी बनवली होती. पाहुण्यांना कढी इतकी छान वाटली, इतकी आवडली पाहुण्याला की प्रत्येकजण तारीफ करू लागला, काय कढी छान झाली, काय कढी छान झाली, आता मस्त झाली. मग सगळे तारीफ करू लागले. मग मग मुली पण मध्ये खुश झाल्या, कारण मोठ्या मुलींना जिला जिला पाहायला आले होते तिनंच स्वयंपाक केला होता आणि तिनंच कढी बनवली होती आणि पाहुणे कढीची तारीफ करायला मग तिला खूप आनंद झाला आणि मग तिला राहवतच नव्हतं. आणि मग ती अशी कान देऊनच ऐकायची कोण काय म्हणते. आणि पाहुणे बाहेर म्हणायचे, वा कढी काय छान झाली, कढी काय छान झाली, कढी भारी झाली. एकदम मध्येच कोणतरी म्हणे, कढी तर फार छान झाली हो, कढी कोणी केली? कोणीच बोलना ना, कारण बाबांना सांगितलं होतं गप राहायचं, कोणीच बोलना. तिन्ही मुली गप राहिल्या. मग आता थोड्या वेळानं परत पाहुणा, कढी तर खूप छान झाली हो, कढी कोणी केली? आता कोणी केली म्हणल्यावर मग आता हिला राहवलंच नाही, ही लगेच बाहेर तोंड काढून अशी म्हणते, कै मी कै. असं म्हणलं की पाहुण्याला वाटलं अरे मुलगी बोबडी आहे म्हणले. पाहुण्याने कसं बसं जेवलं गेले निघून. मग ते निघून गेले. पोरीच्या बापाने कपाळावर हात मारून घेतला. मधली मुलगी म्हणते, बाबा आका बोक म्हणता बो, आका बोक म्हणता बोई. तिसरी मुलगी बारकी ती म्हणते, आका बोक म्हणता बोई, आकाची सोयीक मोई, पाहुण्याची गाई गेई.